स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता तुम्हाला माहिती आहे, येत आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीला आपल्याला काय करायचं असतं. चंपाषष्ठीला म्हणजेच आता येत्या एकादशीपासून आपले खंडोबाची नवरात्र सुरुवात होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी एकादशीच्या दिवसापासून म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून 9 दिवसाचे नवरात्र हे चंपाषष्ठीपर्यंतचे नवरात्र, जसे आपण 9 देवीचे नवरात्र करतो तसे 9 दिवसाचे घट बसवले जातात, जे आमच्याकडेही असतात. पण काही काही ठिकाणी अमावस्येपासून म्हणजे जे पुढचा दिवस आहे म्हणजे अमावस्येचा पहिला दिवस आहे, म्हणजे आपण म्हणतो ना नवीन महिना सुरुवात होणार आहे, तर मार्गशीर्षच्या पहिल्या दिवसापासून तर चंपाषष्ठी म्हणजे 5व्या दिवसापर्यंत चंपाषष्ठीपर्यंत 5 दिवसाचे घट हे बसवले जातात. आता हे घट कसे बसवायचे, काय बसवायचे, या सगळ्याबद्दलची माहिती मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर आज तुम्हाला नक्की हे चंपाषष्ठीचं जे व्रत आहे किंवा हे चंपाषष्ठीची सेवा आहे ती आपण कशी करावी, कोणासाठी करावी, काय करावी, हे सगळं मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं, आपले खंडोबाचे नवरात्र आहे, म्हणजेच जसं आपण 9 नवरात्र अश्विन महिन्यात आपण आपल्या देवीचे नवरात्र करतो, म्हणजेच आपले कुलदैवत आणि कुलदेवीचे आपण जे नवरात्र करतो ते आपण नक्कीच करायला हवे. कारण आपलं घर चालवणारे, आपल्या घरात सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पडणारे हेच आपले आई वडील आहेत, जे सगळं व्यवस्थित मार्गाला लावतात. आणि ज्या घरात त्यांच्या कुलदेवाचं आणि कुलदेवीचं व्यवस्थित पद्धतीने पार पडलं जातं त्या घरात कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता अशी होत नाही असं म्हटलं जातं. तर कुलदेवी म्हणजे आपली जी कोणी कुलदेवी असते, आता तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, महालक्ष्मी माता आहे, रेणुका माता आहे, सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी आहे. तर जी कोणती तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवी चे जे नवरात्र असतात ते अश्विन महिन्यात असतात. आणि कुलदेवतांचे आता सगळ्यात म्हणजे 90% लोकांचे जे आपण म्हणतो की कुलदैवत हे खंडोबा आहे. तर कोणाचे पालीचे खंडोबा असतात, कोणाचे जेजुरीचे खंडोबा असतात. तर त्या पद्धतीने तुमचे खंडोबा जिथले तुमचे दैवत आहे तिथे जाऊन तुम्ही मानसन्मान तर केलाच पाहिजे. कारण ह्या वेळेस जे म्हणजे चंपाषष्ठीच्या वेळेस नवरात्राचा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने पार पडतो आणि चंपाषष्ठीला अगदी जेजुरी सोन्याची दिसते, इतकं सुंदर असं दृश्य असतं. तर तुम्हाला ह्या 9 दिवसाच्या नवरात्रात किंवा 5 दिवसाच्या नवरात्रात तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती कोणती सेवा करायची आहे, ती म्हणजे मल्हारी सप्तशतीची सेवा करायची आहे. मल्हारी सप्तशती आपल्या खंडोबांची सेवा करण्यासाठी हे जे ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे, हे तुम्हाला नक्कीच करायचं आहे. हे आपण जसं सप्तशतीचा पाठ करतो अश्विन महिन्यात नवरात्रीत, तसंच ह्या नवरात्रीत किंवा ह्या 5 दिवसात आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ चंपाषष्ठीपर्यंत करायचा असतो. चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हा पाठ करायचा आहे. रोज एकदा तुम्हाला हा पाठ करायचा आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे ते सुद्धा सांगते. मी मागच्या वर्षी सुद्धा यावरचा व्हिडिओ बनवला होता.
आणि त्याचबरोबर आता ह्या वेळेस सुद्धा ह्याचा व्हिडिओ बनवावा म्हणून मी विचार केला की तुमच्यासाठी ही माहिती घेऊन यावी. तर आता बघा, ह्या पुस्तकामध्ये किंवा ह्या ग्रंथामध्ये अनुक्रमणिकानुसार श्री स्वामी स्तवन आदी दिलेलं आहे. त्यानंतर मल्हारी कवच आहे, मल्हारी हृदय स्तोत्र आहे, मल्हारी अष्टक आहे, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप आहे, मल्हारी सप्तशती अध्याय 1 ते 14 अध्याय आहेत. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे, खंडेरायांची आरती आहे, खंडेरायांची माहिती आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या प्रसंगी कोणत्या विशेष सेवा करायच्या आहे, तळी कधी भरायची आहे, तळी कशी भरायची आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती सुद्धा यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मल्हारी स्तोत्र शतक सुद्धा दिलेलं आहे. पण आपल्याला जेव्हा एक पाठ करायचा, एक पाठ म्हणजे काय करायचं, तर एका वेळेस ह्या एका पुस्तका, ह्या ग्रंथाला एका वेळेस पूर्णपणे वाचन करायचं. तर कसं करायचं, तर तुम्हाला काय काय करायचं मी सांगते. तुम्हाला श्री स्वामी स्तवनापासून सुरुवात करायची आहे, मल्हारी कवच वाचायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचं आहे, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर मल्हारी सप्तशती अध्याय 1 ते 14 अध्याय वाचायचे आहेत, क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर खंडेरायांची आरती घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आरतीपासून म्हणजे स्वामी स्तवनपासून खंडेरायांची आरतीपर्यंत तुम्हाला हे एका दिवसात वाचायचं आहे. हे वाचण्याला 1.5 ते 2 तास लागू शकतात, 1.5 तासच लागतो, शक्यतो 1.5 तासात तुमचं होऊन जातं. कारण बघा, इथे स्वामी स्तवनाची सुरुवात होते आणि स्वामी स्तवनाची सुरुवात झाली की तुम्ही इथून पुढे गेलात, एका लयीत तुम्ही सगळं व्यवस्थित वाचन केलं की सगळं होतं. मग मल्हारी कवच आहे, जसं आपण देवी कवच म्हणतो तसंच मल्हारी कवच आहे. मल्हारी कवच पूर्ण तुम्ही एका वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर मल्हारी अष्टक, मल्हारी कवच झाल्यावर मल्हारी अष्टक आहे, मल्हारी हृदय स्तोत्र आहे, जसं देवीचे आहे तसेच आपल्या कुलदेवतांचे आहे. मल्हारी अष्टक आहे, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप आहे, मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तुम्ही हे सप्तशतीचे पाठ पहिल्यांदा जरी करत असाल तर तुम्ही एक करू शकता, आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हे जे चॅनल आहे त्यावर मल्हारी सप्तशतीचा पाठ सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही त्यावर लावून सुद्धा हे वाचन करू शकता. कसं असतं ना, जेव्हा आपण मनाने करण्याची इच्छा म्हणजे आपण इच्छा प्रकट करतो त्यामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. त्यामुळे मी स्वतः तसंच करते, कारण मला सगळ्या गोष्टी मॅनेज करणं थोडं अवघड होतं, म्हणून मी स्वतः सुद्धा तसंच करते. मला जसं जमेल तशी मी सेवा करते, स्वामींना प्रार्थना करते की माझ्याकडनं जशी सेवा घडेल तशी सेवा करून घ्या. आणि त्या पद्धतीने मग हे जे स्तोत्र आहे, हे जे मंत्र आहे, हे जे अध्याय आहे, बघा आता इथे अध्याय 14वा अध्याय संपला की त्यानंतर तुम्हाला हे सगळं संपल्यावर क्षमा प्रार्थना बघा इतकी दिलेली आहे. आणि त्यानंतर आरती जी आहे पंचानन हे वाहन आम्ही जेजुरीगड पर्वत जी आहे ती घेतो आरती, ही नाही घेत. जेजुरीगड पर्वत आहे ती 2 का 3च कडव्यांची आहे तर ती घेतो, तर ती आरती तुम्ही घेऊ शकता. आणि ही जी एवढी सेवा तुम्ही जरी ह्या 5 दिवसात जरी केली तरी आपल्या कुलदेवतांचे आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतात. आणि तुम्ही जरी म्हणाले की आमचे कुलदैवत, आता तुम्हाला सांगते आमचे जे कुलदैवत आहेत, आपले ना 2 कुलदैवत असतात. जे वडीलधारे कुलदैवत असतात ना ते 2 असतात. म्हणजे आता समजा मी तुम्हाला सांगते, आता आपली जी देवी असते ती तुळजाभवानी, म्हणजे एक तुळजाभवानी असते, एक कुलदैवत आपले समजा एक असतात. आता आमचे कुलदैवत जसे नरसिंह आहेत, त्याचबरोबर अजून एक कुलदैवत असतात. ते हे आपल्या पारंपरिक गोष्टीमधनं आहे. आता हे 2 का असतात ह्याचं लवकरच मी तुमच्यासाठी ह्या प्रश्नाचं उत्तर घेऊन येईल. पण 2 असतात कारण मी माझ्या आईकडे पण बघितलं आहे, तिथं एक भैरवनाथ आहेत आणि एक जेजुरीचे आपले खंडोबा आहेत. आणि इकडे जर का मी बघितलं माझ्या सासरी तर मूळ जे कुलदैवत आहे ज्यांचा जन्म वगैरे केला जातो ते आहे नरसिंह भगवान आणि त्याचबरोबर जे दुसरे आहेत ते आहे खंडोबा. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवतांचं सुद्धा करायचं असतं. त्यामुळे हे तुम्हाला नक्कीच पठण करा. ह्या 5 दिवसात 5 वेळा जरी नाही झालं तरी एकदा तरी करा. चंपाषष्ठीच्या दिवशी आवर्जून ही सेवा 1 तास स्वतःसाठी 1 तास काढा आणि ह्या पाठाचं पठण करा. तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी असतील, कोणत्याही अडचणी, मी म्हणते कोणत्याही, ज्याला काहीही तुम्हाला सांगते, ज्याला असं तुम्हाला वाटत असेल की नाही हे ह्याचं उत्तरच नाही आहे किंवा हे सॉल्व्हच होऊ शकत नाही, अशा जरी काही अडचणी असतील आणि तुम्ही त्या अडचणी संकल्पयुक्त जरी हे पठण केलं तरीही तुम्हाला त्याचे भरपूर असे चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. त्यामुळे आठवणीने ही सेवा ह्यावेळेस चंपाषष्ठीला नक्की करा, तुम्हाला त्याचे अप्रतिम असे अनुभव बघायला मिळतील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.